तर मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेता, लेखक आणि हास्य कलाकार सागर कारंडे बाबत एक अतिशय वाईट बातमी समोर येत आहे. सागर कारंडेची तब्बल 61 लाखांची फसवणूक करण्यात आली आहे. सागरची सायबर गुन्हेगारांनी तब्बल 61 लाखांची फसवणूक केली आहे. इंस्टाग्रामवरील पोस्टना लाईक करून पैसे मिळवण्याचे आमिष दाखवत सायबर गुन्हेगारांनी त्याला जाळ्यात ओढले आहे. त्यामुळे जे आहे ते आता या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंदवण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी 2025मध्ये एका अनोळखी महिलेने व्हॉट्सअपवरून सागर कारंडेशी संपर्क साधला. तिने इंस्टाग्रामवरील काही पोस्ट लाईक करण्याचे काम सागरला देऊ केले आणि या बदल्यात प्रत्येक लाईकसाठी तुला 150 रुपये मिळतील असेही त्याला सांगण्यात आले. दिवसाला साधारण 6,000 रुपये कमवता येतील असंही तिने नमूद केलं. सुरुवातीला सागरने हे काम स्वीकारलं आणि त्याला 10 वेळा 1,000 रुपये इतकी रक्कम मिळाल्यामुळे त्याचा या योजनेवर विश्वासही बसला. त्यानंतर त्या भामट्यांनी सांगितलं की काम पुढे सुरू ठेवण्यासाठी तुला काही गुंतवणूक देखील करावी लागेल. त्यावर 30% कमिशनही मिळेल. सागरने सुरुवातीला काही रक्कम गुंतवली. या मोबदल्यात पैसे एका वॉलेटमध्ये जमा होत असल्याचे दाखवण्यात आलं. त्यानंतर जे आहे ते सागरने तब्बल 27 लाख रुपये गुंतवले. मात्र वॉलेटमधील पैसे काढता येत नव्हते. त्यासाठी टास्क पूर्ण करावा लागेल असेही सागरला सांगण्यात आले. त्यानंतर सागरकडून आणखी 19 लाख, त्यावर 30% कर म्हणजेच एकूण 61 लाख रुपये घेतले गेले. मात्र तो कर चुकीच्या खात्यात गेला असल्याचे सांगून तुला पुन्हा पैसे भरावे लागतील असंही सांगण्यात आलं. यावेळी मात्र सागरला संशय आला आणि त्याने त्वरित पोलिसांकडे याबाबतची तक्रार केली. त्यामुळे आता सध्या सागरला तब्बल 61 लाखांचं जे आहे ते चुना लागला आहे. तसेच आता सध्या या प्रकरणाचा सायबर पोलीस विभागाकडून तपास सुरू आहे.